अडीच हजार वर्षापूर्वीपासून ही प्रथा चालू आहे. माझा संकल्प होता की मी मी जेव्हा भिक्षुणी होईन जीवनामध्ये त्यावेळेस मी शिबिर आयोजित केलेला, कारण याच्या अगोदर पण मी दोन हजार बावीस ला आणि दोन हजार एकवीस ला भदंत अं, बोधिपालक भंतीजीच्या नेतृत्वाखाली शिबिर आयोजित केलं होतं तक्षशिला बुद्ध विहाराला. तिथं दोन हजार एकवीस ला बी होते मी, दोन हजार बावीस ला होते. याच्यातला मला अनुभव भरपूर आहे, त्यामुळे मी शिबिर आयोजित केला केलेला आहे. आणि प्रत्येक घराघरात प्रत्येक स्त्रिया स्त्रियामध्ये धम्म कळला पाहिजे किंवा प्रत्येक पुरुषामध्ये धम्म कळला पाहिजे आणि प्रत्येक घरामधून एक श्रामणेर श्रामणेरी झाले पाहिजे, हाच माझा हेतू आहे.
इथे शिबिरामध्ये किती श्रामणेरी श्रामणेरी येऊ शकतात?
मी पन्नासचा टार्गेट ठेवलेला आहे, पण भगवंताच्या काळामध्ये संघ म्हणजे पंचवर्गीय भिक्षूपासून संघ तयार झालेला आहे.
लोकांनी या शिबिरामध्ये उपस्थितांनी सहभाग घ्यावा यासाठी काय आवाहन करणार?
सर्व श्रद्धावान उपासक उपासिका बाल बालिका यांना मी आवाहन करत आहे, मी हे वर्षवासाच्या काळामध्ये शिबिर जे आयोजित केलं आहे, ज्याला वर्षवासाच्या काळात दान पुण्य करायचं असेल, पुण्य प्राप्त करायचं असेल, त्यांनी तात्काळ माझ्या मोबाईलवर फोन करून दाना दान देण्यात यावे.
आपला मोबाईल नंबर सांगा.
Nine one six five four five eight nine one two.
आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित आदरणीय भिक्खू यस प्रज्ञाबोधीजी महाथेरो, भिक्खुनी आर्या अभिधम्माजी आणि भंते सागर बोधी, आपण सर्व पत्रकार बंधू बंधूंनो, खरं तर बौद्ध धर्मामध्ये आषाढ पौर्णिमेला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमा म्हणून तिला मानलं जातं, परंतु बौद्ध धर्मामध्ये आषाढ पौर्णिमा ही जगामध्ये अत्यंत श्रेष्ठ अशी पौर्णिमा आहे की ज्या दिवशी तथागतांनी धम्मचक्र प्रवर्तन सूत्राचा उपदेश केला, धम्मचक्र प्रवर्तन सूत्र सारनाथ या ठिकाणी केलं आहे. इतिहासामध्ये आपण गेलो तर सा आषाढ पौर्णिमेलाच सिद्धार्थ गौतमाचा म्हणजे महामाया देवीच्या गर्भामध्ये प्रवेश तोही दिवस आहे आषाढ पौर्णिमेचा. ज्या दिवशी सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केला तोही दिवस आहे आषाढ पौर्णिमेचा. ज्या दिवशी सिद्धार्थ गौतमाने पहिलं धम्मचक्र प्रवर्तन सूत्राचा उपदेश केला, सारनाथ या ठिकाणी मृगदाय वनामध्ये धम्मचक्र प्रवर्तन केलं आणि पंचवर्गीय भिक्खूंना धम्माचा उपदेश दिला, तोही दिवस आहे आषाढ पौर्णिमेचा. आणि ज्या दिवशी बौद्ध भिक्खू लोक आषाढ पौर्णिमेपासून तर अश्विन पौर्णिमेपर्यंत वर्षावासाला प्रारंभ करतात तोही दिवस आहे आषाढ पौर्णिमेचा. आणि ज्या दिवशी तथागतांनी पाली भाषेला खरं तर धम्म भाषा म्हणून ज्या दिवशी उगम झाला तोही दिवस आहे आषाढ पौर्णिमेचा. अशा या आषाढ पौर्णिमेच्या ऐतिहासिकाचं महत्त्व जाणून आर्या आर्याजी अभिधम्मा यांनी समाजामध्ये जे अज्ञान आहे, अंध अंध अंधश्रद्धा आहे, रूढी परंपरा आहे आणि समाजामध्ये म्हणजे असंस्कार पण आलेला आहे. म्हणजे आज समाजाकडे जर आपण पाहिलं तर ग्रामीण भागातले उपासक जास्तीत जास्त व्यसनाधीनता झालेली आहे आणि म्हणून कुटुंबामध्ये स्त्री ही मोठी जबाबदार आहे आणि कुटुंबामध्ये स्त्री ही संस्कार टाकणारी माता असते, भगिनी असते आणि म्हणून संस्कार चांगले घडावेत या धम्म शिबिरातून स्त्रिया घडाव्यात, श्रामणेर म्हणून मुले घडावेत, व्यसनाधीनता जी आहे तीही दूर व्हावी या शुद्ध हेतून आर्याजी अभिधम्मा आणि भंते यस प्रज्ञाबोधी महाथेरो यांनी संयुक्तपणे श्रामणेर शिबिर आणि श्रामणेरी शिबिरे असं दोन्ही अलग अलग, म्हणजे मुलां व्यसनाधीनता जर मुलांमध्ये असेल तर ती दूर व्हावी, शिक्षणाचा अभाव असेल तर शिक्षण त्यांनी घ्यावं, चांगले संस्कार घडावेत, कारण चांगला संस्कार हा माणसाला जीवनाला घडवत असतो, बनवत असतो. आणि म्हणून दुर्वर्तनातून चांगल्या सद्वर्तनाकडे माणसं जाण्यासाठी किंवा स्त्रिया आणि पुरुष जाण्यासाठी या शिबिराचं आयोजन केलं आहे. आणि वर्षावासामध्ये तसं आपण जर पाहिलं तर तीन चार महिन्याचा वर्षावास असतो. त्या वर्षावासामध्ये प्रत्येक विहारामध्ये बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथाचं वाचन केलं जातं. विहारामध्ये उपासक उपासिका अष्टशील धार अष्टशीलाचं पालन करतात. अशा पद्धतीनं तीन चार महिने बौद्ध उपासक उपासिका वर्षावासामध्ये अधिष्ठान करून धम्माचं आचरण करतात. आणि मला वाटतं श्रामणेर शिबिर सुद्धा एक आचरणाचाच एक भाग आहे आणि म्हणून अशा प्रकारचं एक शिबिर अनेक ठिकाणी होत असतात. आणि म्हणून याही यावर्षी अ अखिल भारतीय बौद्ध धम्म ज्ञानसागर प्रसारक मंडळ मावसाळा या ठिकाणी हे धम्म शिबिर होत आहे. या शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये औरंगाबाद शहरातील उपासक उपासिकांनी आणि ग्रामीण भागातील उपासक उपासिकांनी यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आव्हान आज भिक्खू संघ आणि आर्या जी अभिधम्मा आम्ही सर्वजण या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.
आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित पूज्य भदंत प्राध्यापक एम सत्यपालजी, पूज्य भदंत सागरबुधे आणि ज्यांनी शिबिराचं आयोजन करून आज त्या शिबिराच्या अनुषंगाने पत्रकार परिषदेचं आयोजन केलं अशा आर्याजी अभिधम्मा आणि या ठिकाणी सर्व उपस्थित पत्रकार बंधूंनो, प्राध्यापक भदंत एम सत्यपाल यांनी या शिबिराच्या अनुषंगाने आपणा सर्वांना सविस्तर माहिती दिली. बौद्ध धर्मामध्ये वर्षावासाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. हा एक भगवंतानी बौद्ध भिक्खूंसाठी एक नियम घालून दिलेला आहे आणि भगवंताच्या काळापासून ज्या ज्या ठिकाणी बौद्ध भिक्खू, बौद्ध विहार आहेत, बौद्ध राष्ट्र आहेत, त्या त्या ठिकाणी आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये एकाच ठिकाणी वास्तव्य करून ध्यान मनन चिंतन करून आलेल्या उपासक उपासिकांना धम्माचं मार्गदर्शन करणं, त्यांना विपश्यना मेडिटेशन शिकवणं हा भिक्खूंचा नियम आहे. हा भगवंतानी घालून दिलेल्या नियमाच्या अनुषंगाने यावर्षी आषाढ पौर्णिमा अर्थात दहा जुलै दोन हजार एक एक ते दोन हजार पंचवीस ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत या वर्षावासाच्या निमित्तानं सुरुवातीच्या दहा दिवसामध्ये भिक्खुनी आर्याजी अभिधम्मा यांनी बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी श्रामणेर आणि श्रामणेरी शिबिराचं आयोजन केलं. त्यांनी दोन महिन्या अगोदर मला एक विनंती केली की आपलं सेंटर आम्हाला वर्षावास काळामध्ये वापरण्यासाठी आम्हाला उपलब्ध व्हावं. एक धम्माचं काम आहे, चांगलं काम आहे. वर्षावास काळामध्ये उपासकांना एक सुवर्ण संधी त्या त्या उपलब्ध करून देत आहेत. त्यामुळे मी त्यांना कुठल्याही प्रकारचे आट न टाकता त्यांना ते सेंटर चालवण्यासाठी दिलं. गेल्या दीड महिन्यापासून त्या शिबिराचं फार मोठ्या जोमानं तयारी करत आहेत. त्यांचं टार्गेट आहे की त्या श्रामणेर शिबिरामध्ये पंचवीस महिला आणि पंचवीस जेंट्स लोकांनी असं जवळपास पन्नास लोकांनी शिबिरामध्ये सहभाग नोंदवावा. त्यांच्याकडे बरीच नाव नोंदणी झालेली आहे आणि हे शिबिर धम्माच्या विनयाला अनुसरून ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी अगदी निसर्गाच्या सानिध्यामध्ये खुल्या वातावरणामध्ये, जसं की भगवंताच्या काळामध्ये जसं निसर्गाच्या सानिध्यामध्ये शिबिर होत असतात, त्याच पद्धतीने बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी श्रामणेर शिबिराचं आणि श्रामणेरी शिबिराचं आयोजन केलं. मी या पत्रकार परिषदेच्या आपणा सर्वांच्या माध्यमातून मी उपासकांना आवाहन करेन की आपणाला ज्यांना कुणाला श्रामणेर आणि श्रामणेरी दीक्षा घ्यावायची असेल त्यांनी आर्याजी अभिधम्मा यांच्याकडे नाव नोंदणी करावी. आपल्याला दीक्षा घेता आली नाही तर त्या श्रामणेर शिबिराला आपण दहा दिवसामध्ये भेट द्यावं. त्या शिबिरासाठी जे काही यथायोग्य सहकार्य करता येईल, मदत करता येईल, भेट देता येईल, तेवढं तेवढं आपण त्या शिबिरासाठी करावं. एवढंच मी आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा सर्वांच्या प्रती मंगल कामना करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
भिक्खू विनयामध्ये हे बंधन वर्षावास करणं बंधनकारक आहे. बंधनकारक एवढ्यासाठी असतं की त्याच्यावरच आमच्या थेरो, महाथेरो हे ज्या पदव्या असतात, श्राम म्हणजे ह्या ज्या पदव्या असतात त्या वर्षावासानेच गिनल्या जातात. जर एखाद्या बौद्ध भिक्षूने वर्षावास दोन तीन वर्ष केला नाही तर त्याची उपसंपदा सुद्धा बाद होऊ शकते. आणि म्हणून वर्षावास ही त्याही भगवान बुद्धाच्या काळामध्ये सुद्धा रथ महाथ महारथ होती, परंतु हा एक नियम घालून दिला आहे वर्षावासामध्ये आपण गवत तोडू नये, म्हणजे नदी नाल्याला पूर येतो, त्याच्यातून बौद्ध भिक्खूंचे बौद्ध भिक्खू वाहून जात होते, गवत तुडवल्या जात होतं, शेतकऱ्या शेतकरी त्याच्यावरती आरोप आरोप घेतले जात होते. आणि म्हणून भगवान बुद्धाने भिक्खूंना एक आदेश दिलेला आहे की वर्षावासामध्ये आषाढ पौर्णिमेपासून तर अश्विन पौर्णिमेपर्यंत एकाच ठिकाणी ध्यान म्हणून चिंतन करावं आणि त्यानंतर जे राहिलेले महिने आहेत ते चरत भिक्खवे चारिकं बहुजनिताय बहुजन सुखाय या या तत्वज्ञानाप्रमाणे भिक्खूंनी आठ महिने जवळपास भ्रमण करत राहावं हा एक नियम भगवान बुद्धांनी घालून दिला. उद्देशच हा प्रबोधनाचा असतो, माइंड चेंज करण्याचा उद्देश असतो. आणि समाजामध्ये शिबिराचं आयोजन एवढ्यासाठीच असतं की अंधश्रद्धा असेल, जुन्या रूढी परंपरा असतील, कर्मकांड असेल किंवा ज्या ज्या गोष्टी म्हणजे बौद्ध धर्माच्या विसंगत असतील, विरुद्ध असतील, त्याच्यापासून समाज हा अलिप्त राहिला पाहिजे आणि तो सुसंस्कृत होऊन सुसंस्कृत होण्यासाठी त्या शिबिराचं आयोजन केलं.
भंतेजी, कार्यक्रमाला कोण कोण मान्यवर येणार आहे, काही त्याची कल्पना आहे?
भंते प्रज्ञाबोधी यांनी आताच आपल्याला सांगितलं आहे की जपानचे धर्मगुरू आजही ते पत्रकार परिषदेला येणार आहे आणि औरंगाबाद शहरामध्ये जेवढे भिक्षू आहेत आणि आर्याजी म्हणतात की दिल्ली आणि मुंबईचे काही भिक्षू भिक्षूंनी त्यांना निमंत्रित करून एक एक दिवस
इथले इथले दिल्लीवरचे भंतेजी आणि इथे लोकांचे भंतेजी,
येतील येतील सर्व सर्वच भिक्षू संघ औरंगाबाद शहरातील जे भिक्षू आहेत जे प्रशिक्षण देऊ शकतात, जे टीचिंग करू शकतात, तर एक एक दिवस त्यांना निमंत्रित करून ते एक एक दिवस बौद्ध भिक्षू देतील आणि त्या शिबिराला मार्गदर्शन करतील.
शहरातील काही प्रमुख मान्यवर वगैरे कोणी येणार आहे का?
त्या संदर्भामध्ये आर्याजी सांगतील किंवा भंते प्रज्ञाबोधी.
शहरामध्ये या श्रामणेर शिबिराला मार्गदर्शन करण्यासाठी आर्याजींनी सर्वच शहरातल्या भिक्खूंना प्रत्यक्षात भेटून पत्रिका देऊन त्यांना निमंत्रित केलेलं आहे. मनमाडचे बंतीजी आहेत, मुंबईचे बंतीजी आहेत, एक बंतीजी दिल्लीवरून येत आहेत आणि जपानचे एक धर्मगुरू आहेत. तर ते कंटिन्यू दहा दिवस त्यांचं सेक्शन टायमिंग दिलेलं जाणार आहे, तर ते दर दररोज दहा दिवस सुद्धा ते प्रवचन मार्गदर्शन करणार आहेत. सहा जुलैला मावसाळ्याला दहा ते पंधरा बौद्ध भिक्षू येणार आहेत. त्यापैकी जर आणखी काही जर मावसाळ्याला राहा राहूच इच्छिले तर त्यांनाही आपण संधी देणार आहोत. अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणचे धर्मगुरू बौद्ध भिक्खू त्या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत दहा दिवस.
नमो बुद्धाय, जय भीम. सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच विश्ववंदनीय परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पूजनीय सर्व भिक्षू संघाला त्रिवार वंदन. तर आज जी पत्रकार परिषद आहे ती आपल्या छत्रपती संभाजीनगर येथे येत्या दहा जुलै पासून आयोजित करण्यात येत आहे. तर हे खरंच खूप चांगलं कार्य आहे, जे की बुद्ध धम्माच्या प्रचार प्रसारासाठी आणि लोकांना नॉलेज मिळण्यासाठी खूप महत्वाचं आहे. जसं आताच एका पत्रकाराने विचारलं की रिबर्थ, आता ही कॉमन गोष्ट आहे की तथागत भगवान गौतम बुद्धाचा जो धम्म आहे तो बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांच्या धम्म या ग्रंथामध्ये सविस्तर सोप्या भाषेत लिहिला आहे, मराठीत, हिंदीत, इंग्लिशमध्ये, की पुनर्जन्म कोणाचा व कशाचा. तरी देखील आपल्याला एक शोकांतिका आहे की आपण तो प्रश्न परत विचारतो की कशा प्रकारे पंचमहाभूत एकत्र येतात आणि कशा प्रकारे ते विलीन होऊन निसर्गात विलीन होऊन पुन्हा ते एकत्र येतात आणि पुन्हा पुन्हा कसा आपला रिबर्थ होतो. म्हणजे सेम टू सेम जसाच तसा रिबर्थ न होता वेगवेगळ्या एकतीस जन्मभूम्यामध्ये आपला जो रिबर्थ होतो त्याबद्दल आपण सखोल अभ्यास करू शकतो, जो बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांच्या धम्म यामध्ये लिहिलेला आहे. म्हणजे सांगायचं एक उदाहरण होतं की आपण खूप मागं आहे आणि मग त्याच अनुषंगाने या आषाढी पौर्णिमे ते अश्विन पौर्णिमापर्यंत जो वर्षवासाचा पवित्र असा पर्व असतो बुद्धाच्या बुद्ध धम्मातील लोकांसाठी, बुद्ध अनुयायांसाठी अस्मितेचा हा पर्व असतो आणि यामध्ये खूप सारं नॉलेज घेण्यासारखं असतो. आणि खरंच एक आनंदाची गोष्ट आहे की या छत्रपती संभाजीनगरामध्ये एक अभिधम्मा म्हणून ज्या आर्या जी आहे त्या खूप मोठं काम करत आहे, खूप धाडसीने, आणि त्यांना मार्गदर्शन असं लाभलेले आपले पूजनीय भंते पूजनीय भदंत यस प्रज्ञाबोधी महाथेरो, तसेच आज आपल्याला लाभलेले यम सत्यपाल महाथेरो की यांचं सर्व मार्गदर्शन असताना हा धम्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी खूप महत्वाचा आहे सध्याचा काळ. आणि आपण बघतोच आहे की सगळ्यांमध्ये अवेअरनेस वाढतोय आणि आणखी वाढावं याच उद्देशाने या अभिधम्म अभिधम्म आर्याजींनी हा खूप चांगला उपक्रम एक मनामध्ये आणला आणि त्यांना भरभरून सगळ्यांकडून प्रतिसाद आहे, आमच्याकडूनही वैयक्तिक प्रतिसाद आहे. तसेच लोकही अनुयायी इच्छुक आहेत की सर्व बरेच जण ज्यांना खरंच दीक्षित व्हायचं होतं पण काही ना काही अडथळे, राहण्याची व्यवस्था जी की आपल्याला भदंत यस प्रज्ञाबोधी महाथेरो यांच्या सानिध्यात राहायला, एक सहवासात राहायलाही भेटणार आहे, म्हणून सगळे लोकही प्रसन्न आहे. ज्यांना ज्यांना हे पॉम्पलेट मिळाले आहे ते खूपच प्रस म्हणजे आनंदित आहेत की अशी श्रामणेरी शिबिर होते, श्रामणेर शिबिर होते, तसेच ध्यान साधना शिबिरीचंही आयोजन आहे. येत्या दहा दिवस म्हणजे दहा जुलै ते वीस ते एकवीस जुलै पर्यंत हा श्रामणेरी शिबिरीचा कार्यक्रम असणार आहे. आणि सर्वांना आवाहन आहे की बघा, कुठल्याही धर्माच्या असो अनुयायी, दानाला खूप महत्व आहे. मिलिंद प्रश्न या पुस्तकातही दिलेला आहे की आपण दान म्हणजे दुःख, दुःखाचा समुद्र जर पार करायचा असेल तर आपल्याला दानाची जहाजेचा सहारा घ्यावा लागतो एक प्रकारचं. म्हणून एक दान पारमिता म्हणून जे ते आपल्या आर्य आर्यजींना तसेच त्या या कार्याला मदत करतील अशी एक अ- अपेक्षा त्यांच्याकडून बाळगतो आणि त्यांच्या पुण्यासाठीच त्यांनी भरभरून प्रतिसाद दिला पाहिजे, दान पुण्य केलं पाहिजे, यथाशक्ती जसं होईल तसं, असं माझं एक मत मी माझं व्यक्त करतो. आणखी काही असं आपल्या बुद्ध धर्मात बाबासाहेब आंबेडकर लिहितात, पुनर्जन्म कोणाचा व कशाचा. मग बाबासाहेब आंबेडकर लिहितात की आपल्या शरीरामध्ये जी चार महाभूते, पृथ्वी, आप, तेज आणि वायू आणि चित्ताची पाचवी अवस्था, जेव्हा आपल्याला जाळलं जातं किंवा पुरलं जातं, हे चारही घटक निसर्गात विलीन होतात आणि पाचवा आपल्या चित्ताची अवस्था म्हणजे पाप पुण्य. त्यानुसार हे पाच घटक एक वर्षांनी, दोन वर्षांनी, हजार वर्षांनी कधीतरी एकत्र येतात आपल्या केलेल्या कर्मानुसार. आणि मग तुमचा पशुमध्ये जन्म होऊ शकतो, प्रेत अवस्थेत, राक्षस अवस्थेत किंवा मनुष्य अवस्थेत. त्याच प्रकारे सहा प्रकारच्या देवता भूमी, देवता म्हणजे ईश्वर नव्हे तर ती मनुष्याची प्रगतशील अवस्था जी बुद्धिझम मध्ये त्रिपिटकात दिलेली आहे. तर अशा प्रकारचा पुनर्जन्म कोणाचा व कशाचा आपण पुस्तकात वाचलं तर सविस्तर आपल्याला समजते जे बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे.
Brian. So okay. So I came India uh, two thousand twenty-two. First I stayed in Gurgaon. Then after that I came to Aurangabad. As of now, I have uh, lived here for two years in Aurangabad.
ते दोन हजार बावीस मध्ये इकडं भारतात आले होते आणि ते याआधी गुडगाव इकडे राहत होते दिल्लीजवळ आणि त्याच्यानंतर ते अ, दीड वर्षानंतर अ, इथं दीड वर्षाआधी औरंगाबादला आले.
Okay. Uh,
Sir, for what purpose you have come here?
uh, actually, I'm Happy Science monk. Okay.
हे हॅपी सायन्स नावाची एक संस्था आहे जपानची, त्याचे भंतेजी.
I'm monk. Then Happy Science is a Buddhist-based universal religion from Japan.
आणि हॅपी सायन्स हा बुद्धिझम पंथा पण एक पंथ आहे, ते जपानमधली संस्था आहे.
Okay.
आणखी एक विचारत होता, आता जे आपलं महाबोधी महाविहार मुक्तीचं आंदोलन चालू आहे, त्याला जपान सरकारकडून त्यांच्याकडून कसा पाठिंबा मिळत आहे?
Uh, regarding the issue going in Regarding the temple,
त्यांना
Uh,
so does Japan support anything?
uh, okay. <laughs> Uh, this is, a, you know, uh, I cannot say as an opinion based on Japan. Okay.
ते जपानच्या नेतृत्वाने त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही सध्याच्या घडीला.
So I can say my personal opinion.
हे त्यांचं वैयक्तिक मत सांगणार आहे.
Okay. My personal opinion is a believer should organize their organization.
Believers. Believers should organize their organization.
जे पण अ, तिथले समजा लोक आहे, ज्यांची त्यांच्यात आस्था आहे, अ, जे बौद्ध लोक आहेत, त्यांनीच अ, त्याच्याबद्दल काही करू शकता आणि तेच त्याच्यामध्ये काहीतरी बदल घडवू शकता, असं यांचं मानणं आहे.
This is my personal opinion.
भारतातील त्यांना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.